ही मोदीची गॅरंटी आहे, त्या शेतकऱ्यांना थेट खात्यात लाभ. हो, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. पीएम किसान योजनेचा सोळावा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात आला आहे. अद्याप ज्या शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचा सोळावा हप्ता मिळाला नाही किंवा त्यांचा हप्ता अडकला असेल तर ही कामे केल्यास थेट शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. तर हप्ता अडकण्याची अनेक कारणे असू शकतात, परंतु पहिले आणि सर्वात महत्त्वाचे कारण म्हणजे ई के वाय सी पूर्ण न होणे. ई के वाय सी न करणाऱ्या शेतकऱ्यांना लाभापासून वंचित राहावे लागेल असे सरकारने आधीच स्पष्ट केले होते. मीडिया रिपोर्टनुसार मोठ्या संख्येने शेतकरी आहेत ज्यांचे ई के वाय सी न झाल्यामुळे हे हप्ते अडकले आहेत. म्हणून हे महत्त्वाचे आहे की जर तुम्ही लवकरात लवकर ई के वाय सी केले नसेल तर तुम्हाला हप्त्याचा लाभ मिळू शकेल. यानंतर राज्य सरकारने तुमचे नाव साफ करते, त्यानंतर तुम्हाला केंद्र सरकारकडून लाभ मिळू शकतात. तुम्ही याप्रमाणे ई के वाय सी करू शकतात. ही आहे मोदीची गॅरंटी. जर तुम्ही पीएम किसान योजनेच्या ह्याला ई के वाय सी केलं आणि तुमचा खाते क्रमांक आणि तुमचा गट नंबर बरोबर असेल तर या ठिकाणी तुम्हाला नक्कीच दोन हजार रुपयाचा हप्ता मिळेल. आता जर तुम्हाला ई के वाय सी करायचे असेल तर तुम्ही P M Kisan government dot in या योजनेच्या अधिकृत पोर्टलला भेट देऊन पूर्ण करू शकता. त्यावेळी तुमच्या जवळच्या सी एस सी केंद्राला भेटसुद्धा देऊ शकता. ई के वाय सी बँकेतून सुद्धा करता येतं असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.